अहो मै बदलू नका, मै बद नाही बरोबर.
घ्या आता शेवट घेतला.
घ्या ना.
देऊ का डबल? आहे इकडे आण भास्कर डबल. नाही नाही, चहा आणि बघ.
ते अहो, एक द्या हो.
म्हणजे कॅटली बनवायला थोडी.
अहो, एक द्या इथं. राहू दे, राहू दे.
चहा म्हणजे आता शेवट आहे आता. आता बनणार नाही डबल चहा.
थांबा ना एक मिनिट.
आता बनणार नाही.
गेले.
रात्र गेली बर का निघून, आला सकाळ होली. महाराज, रात्र गेली बर का निघून, आली बर का सकाळ होत या ठिकाणाची.
बर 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 मला आता जालन्याला जावं लागत आहे.
म्हणून चला उठा रे आता महाराज, चला उठा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा. चला उठा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा.
चला उठा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा. चला उठा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा.
चला उठा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा. चला उठा रे आता, मरण करा पंढरीनाथा. मरण करा पंढरीनाथा, मरण करा पंढरीनाथा. मरण करा पंढरीनाथा, मरण करा पंढरीनाथा. चला उठा रे आता, मरण करा पंढरीनाथा. चला उठा रे आता, मरण करा पंढरीनाथा. महाराज, रात्र गेली बर का निघून वेला, पण काय ना बर का भावार्थाचे चालले कचे घ्या बर का ऐकून याच वेळेला. महाराज, ब्रह्मदेवानं पण बर का ठेवला कचा, जो कोणी त्रि जो कोणी प्रदक्षिणा घालून येईल बर का पृथ्वीला, दोन प्रहारामध्ये येईल बर का घालून, तोलाच देऊन टाकील बर का अहिल्या या वेळेची. महाराज, त्रिवार प्रदक्षिणा नाही, दो फक्त एकच प्रदक्षिणा घालायची ती दोन प्रहारामध्ये. महाराज, एक प्रदक्षिणा घालून बर का येईल पृथ्वीला, दोन प्रहारामध्ये त्याला देऊन टाकील बर का अहिल्या वेळेची. भावार्थाचे ऐका कथन. भावार्थ.
महाराज दोन प्रहारामध्ये बर का येईल प्रदक्षिणा घालून त्याला ठेवून टाकील बर का अहिल्या त्या वेळेची. महाराज गौतम ऋषीनं बर का त्याच वेळेला वेद शास्त्र जाणता असूनी महाराज प्रसुत होणारी गाय बर का, पण प्रसुत होणारी गाय कशी घ्या बर का ऐकून त्या वेळेची. महाराज अर्धमुख बाहेर बर का अर्ध महाराज प्रसुत होणारी गाय बर का असून अर्ध पिल्लू बाहेर अर्ध आतमध्ये असून आजी गाय असून तिला त्रिवार प्रदक्षिणा मारिल्यानंतर पृथ्वीची एक प्रदक्षिणा झाली म्हणते जाते समजून. महाराज असं ब्रह्मदेवाला होते माहित बर का, सर्व शास्त्र बर का गौतम ऋषीला माहिती असून महाराज त्या वेळेला दिली बर का प्रदक्षिणा मारून तीन प्रदक्षिणा बर का मारल्या आता गाईशी.
कैसी फुलं पडली तुला न वाटू आली रे वाटू आली. कैसी फुलं पडली तुला न वाटू आली रे वाटू आली. कैसी फुलं पडली तुला न वाटू आली रे वाटू आली. कैसी फुलं पडली तुला न वाटू आली रे वाटू आली.
वाटुळा कशाला गेली हो, वाटुळा कशाला गेली, वाटुळा कशाला गेली हो, वाटुळा कशाला गेली. जाऊन इंद्राला भेटली हो, जाऊन इंद्राला भेटली, जाऊन इंद्राला भेटली हो, जाऊन इंद्राला भेटली. कैसी फुलं पडाली तुला वाटू आली रे वाटू आली, कैसी फुलं पडाली तुला वाटू आली रे वाटू आली.
महाराज दिले बर का अहिल्याचं लग्न लावून त्या गौतम ऋषीची, असं ब्रह्मदेवानं केले बर का त्या वेळेची. महाराज पहिल्याच प्रहारामध्ये इंद्र आला चालून बर का पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करून, राग आला बर का इंद्राला पाहून. लग्न झालेलं बर का गौतम ऋषीची अहिल्याची त्या वेळेची. महाराज.
भांडेपुरी चला.
महाराज, इंद्र बोलू लागला बर का ब्रह्मदेवाला, जरा अहिल्या गौतमाला द्यायची होती तर आम्हाला का बर का दिले चळुनी? महाराज, ब्रह्मदेवाने दिले बर का सांगून सर्व वेदानुसार इंद्राला दिली, गौतमाला दिली बर का अहिल्या त्यावेळेची. महाराज, पण राग आला इंद्राला बर का, तोपर्यंत सर्व देव धापा टाकीत टाकीत आले बर का.